जयसिंगपुरात गल्ल्यांना नंबरच्या पाट्या लावण्याची मागणी. जयसिंगपूर गल्ल्यांची नगरी आहे. शहरामध्ये रेल्वे स्टेशन ते नुरसीवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असणाऱ्या एम एस सी बी पर्यंत एकवीस गल्ल्या आहेत. रेल्वे स्टेशन ते नुरसीवाडीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर गल्ल्यांच्या दोन्ही बाजूला गल्ली नंबरच्या पाट्या लावण्याची मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे.
जयसिंगपूर शहरामध्ये एकूण एकवीस गल्ल्या आहेत. गल्ली नंबर एक ही रेल्वे स्टेशनपासून सुरुवात होते, तर एकवीस नंबरची गल्ली नृसिंहवाडी रोडवरील एम एस सी बी कार्यालयाजवळ आहे. या सर्व गल्ल्या स्टेशन रोडपासून सुरू झालेल्या नृसिंहवाडी रोडला दुभागून आहेत. त्यामुळे या मुख्य रस्त्यावर प्रत्येक गल्लीवर गल्लीचे नंबर असलेली पाटी लावणं आवश्यक बनलं आहे. शहरामध्ये कॉलेज, दवाखाना, न्यायालय अशा विविध कामासाठी तसेच खरेदीसाठी इतर गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात. मात्र अमुक अमुक गल्ली नंबर माहीत नसल्याने अनेक वेळा पत्ता शोधण्यात फसगत होते. पालिका प्रशासनाने प्रत्येक गल्लीच्या वाडी रोड रस्त्यावर तसेच स्टेशन रोडकडे दोन्ही बाजूला गल्ली नंबरची मोठी पाटी लावणं आवश्यक बनलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.